तर नमस्कार मंडळी, मी प्रभू तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आम्ही निघालो आहे नदीवरती. नदीवरती निघण्याचं कारण काल आमच्या घरी पूजा होती श्री सत्यनारायण महाराजाची. आपण सत्यनारायण महाराजाची पूजा केल्याचं कारण पण एक असं होतं की आमच्या बाप्पाला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण झालेत, तर त्याच्यासाठी आपली श्री सत्यनारायणाची पूजा होती घरी. तर त्याच्या आता केलबेच आम्ही वाहून देण्यासाठी इकडे आता आम्ही चाललो आहे. हा ओंकार आहे आणि इकडे पाठीमागे गौतमीने हे आहे, आमचा अनु आहे. तर चला आता आपण निघालो तिकडे नदीकडे. तर नदीकडे जाता जाताना तुम्हाला इकडचे आमचे दृश्यसुद्धा दाखवतो. आम्ही आमचे गणपती बाप्पा विसर्जन करतो ते ह्याच रस्त्यावर आम्ही घेऊन जातो, म्हणजे याकडूनच हाच तो रस्ता आहे. तर तिकडे चला दाखवतो तुम्हाला आता शेती वगैरे. इकडे कोकणातील लावणी वगैरे करून झाल्यानंतर आता शेती किती मोठी झाली काय झाली ते बघा, तुम्हाला दाखवतो इकडे पाठीमागे. हे बघा त्या साईडला पुढे आपल्याला पाहायला मिळेल इकडे बघा. हा बाबा गवत आहे इकडे ना, हा गवत आहे. सोबत मुलगी पण आले नदीवर आणि हा आमचा अनुराग. तर हे बघा इकडे पाठीमागा शेती किती आता मोठी झाली आहे. आता आता दिवाळीपर्यंत होईल सर्व पीक वगैरे ह्याच्यावरती येतील, तांदूळ आपला भात वगैरे येईल, दिसायला चालू होईल. तर आपण जातो तर निघालो ह्या मार्गे आमचेच गणपती सर्व विसर्जनाला निघतात इकडे. हे बघा इकडे सर्व कापून वगैरे गवत ठेवलेलं आहे. तर चला तुम्हाला तिकडे दाखवतो पुढे अजून काही दृश्य. कोकणामध्ये सध्या बाप्पा आले तर सर्वांच्याकडे आनंदमय आनंदच आहे सर्व. आणि आता यावर्षी बाप्पा थोडे दोन दिवस एक्स्ट्रा आहे आपल्याकडे, जास्त आहेत, तर त्याच्यानुसार आपल्याला आनंद खूप अजून जास्त आहे. तर आता नदीवर जातोय तर तुम्हाला नदीच्या इकडे दाखवतो, नदी साईडला काही दृश्य थोडे सुंदर दृश्य असे तुम्हाला खूप दाखवतो. तर इकडे आता तुम्ही बघू शकता या साईडला शेती होते अजूनपर्यंत, कारण का काही ठिकाणी शेती बंद केले, कारण का रानडुकरांचा खूप प्रॉब्लेम आहे कोकणामध्ये. हे बघा इकडे छोटेसा लावणी केलेली आहे इकडे बघू शकता तुम्ही इथे. म्हणजे जे एक्स्ट्रा जास्त भात जो लावणीचा राहिला असेल मोठ वगैरे राहतात ते असे लावतात बाजूला. तर या साईडला सर्व हे बघा एक लाग वगैरे आहे त्या साईडला काहींचे इकडे लागवड वगैरे केलेली आहे इकडे चिकू. आणि या इथे आतमध्ये आवला आवलाची जास्त शेती म्हणजे केलेली लागवड केलेली आहे, आवलाची झाडं आहेत, मोठी आवलं येतात त्याच्यावरती. तर आता निघालो आहे मी नदीकडे. तर चला तुम्हाला दाखवत दाखवतच जातो आता. ओमिया दमलाच नाही ना? हां हे बघा आमच्या काहीतरी गावचे काय हो काय करताय इकडे?
आता केलं विसर्जन.
हो हाय करा, हाय आमच्याकडे. कशी आहात?
एकदम बेस्ट.
काय विसर्जन करा तुम्ही पण आला होता ते?
ते ह्याचा होतं ना, गावून आणलं होतं ते.
फुलं फुलं. अच्छा अच्छा, तुमच्याकडे पण गाई होती काय?
इथं काय वाहता पाणी जायचं काय.
नाही, वाता पाणी आहे ना. तरी बा इकडे सुद्धा वाता पाणी आहे. ही आमची परसोरी आहे. इकडे आम्ही पहिले मासेमारी वगैरेसाठी करण्यासाठी यायचो इकडे. आता हे गणपतीकडून जातात म्हणून आम्ही इकडे सर्व गावचे गावकऱ्यांनी सर्व बांधून घेतले सर्व छोटंसं पूल वगैरे. हे बघा इकडे अजून शेती चालू आहे. इकडे बघा या साईडची शेती अजून चालू आहे. हे बघा इथूनच आमचे बाप्पा विसर्जनासाठी याच रस्त्याने नदीकडे जातात. चला पावसाचा पण आगमन झालेलं आहे, आता पाऊस सुद्धा आलाय. तर मंडळी आमच्याकडे याला बेजा म्हणतात. बेजा म्हणजे कसा असतोय बघा, तुम्ही बघू शकता असा जी आपली बेचकी असते तुम्हाला माहिती आहे ना, बेचकीचा असा असा साईजचा म्हणजे त्या दिसायला तुम्हाला दिसतोय बघा इकडे करून. तर इथून म्हणजे या साईडून गुरं वगैरे आतमध्ये येण्या नको ये जा नको करण्यासाठी बांधून ठेवलेलं असतो असं की आपण इकडे आतमध्ये आले, इकडे या साईडला शेती आहे आणि ह्या साईडला तुम्ही बघायला गेला तिकडे शेती नाही, इकडे सर्व वसाड सोडलेला आहे. तर इकडून गुरं या साईडला जाऊ नयेत म्हणून असे बेजा बांधतात. तर तुम्हाला तुमच्या म्हणजे गावामध्ये याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुम्हाला आता पुढे दाखवतो. आता इकडे बघा या साईडला पण आता शेती होत नाही. आता इथं ही शेती सर्व वसाड सोडलेली आहे, त्याच्यामुळे आता ह्या साईडला जी आतमध्ये शेती होते तर तिकडे शेती चालू आहे म्हणून ते जे बेजा बांधलेला असतं ते की गुरं या साईडला येऊ नयेत म्हणून. आणि तिकडे बघू शकता लांब, तुम्ही दाखवतो इथून जरा जवळून तुम्हाला झूम करून दाखवतो. आता काही दिवसांनी दिवाळीनंतर मग बघा असे खोपटी वगैरे असे बांधतात इकडे या साईडला राखण राखण्यासाठी, राखणदारांसाठी बांधतात ते. कारण काही रानडुकरं काही शेती ठेवत नाहीत म्हणून काही लोकांनी तर शेती बंद केली आहे. तर चला आता नदीकडे जातोय आता इकडे तुम्हाला नदी वगैरे दाखवतो आमच्या साईडला. तर आता तुमच्याकडे बाप्पा आले असतील तर तुम तुम्ही सुद्धा काय बाहेर तर जात नसाल. आम्ही थोडं निघालो आज खूप दिवसानंतर, आता दोन तीन दिवसानंतर बाहेर निघालोय. या साईडला पहिले आम्ही मासेमारीसाठी वगैरे यायचो इकडे, इकडे गळागळीने मासे वगैरे पकडण्यासाठी यायचो या साईडला. बघा इकडे आता सर्व शेती वसाड सोडलेली, इकडे शेती आता होत नाही, त्यासाठी इकडे गवत सुद्धा खूप वाढलं इकडे या साईडला. हे बघा ह्या साईडला पहिले शेती केली जायची, आता शेती होत नाही. बघा कोकणात सर्वीकडे सध्या आता हिरवळ हिरवळच आहे, पावसाळा आहे चालू आहे. तर आता बघा इकडे शेती केलेली नाही आहे, पण ह्या साईडला इथे शेती आतमध्ये केलेली आहे. हे बघा तुम्हाला जरा जवळून दाखवतो. हे बघा इकडे असे बांधलेले आहे राखणीसाठी, तिकडे तिकडे असं बांधलेलं आहे, थोडी छोटीशी खोप अशी बांधलेली आहे. इकडे शेती होत आहे, त्या इथे शेती चालू आहे अजून.
कशी एकदम व्यवस्थित बांधलेली आहे बघा राखण्यासाठी, म्हणजे रात्री येऊन इथे राखण करतात. तुमच्याकडे याला खूप म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्या साईडला आमचं मंदिर आहे, गावाच्या बाहेर आमचं मंदिर आहे. तर तिथं मंदिर मी लास्ट टाईमला मीडिया माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आता आम्ही नदीकडे जातोय तर तुम्हाला नदीचं दृश्य जरा दाखवतो, किती नदी भरली आहे वगैरे ते आपण बघूयात आता. हे सर्व आता गवत कापून ठेवण्याचं आलंय, कारण इथून आता ही वाट चालू आहे, म्हणजे जाण्या जाण्या येण्यासाठी वाट करून ठेवलेली आहे इकडे, कारण का इकडे गवत खूप असतो या साईडला. बघा बघू शकता इकडे, हे इकडे गवत जास्त आहे आणि इकडे कमी आहे, जे कापून ठेवलेलं आहे. ओमकार, हे बघा इथे आमचे सर्व गणपती पाच दिवसाचे गणपती जेव्हा विसर्जन करण्यासाठी येतात तेव्हा इथे सर्व बसवले जातात. तिथे छोटीशी आरती होते, त्याच्यानंतर मग गणपती विसर्जनासाठी पुढे नेतात नदीमध्ये. तर हे बघा इकडे आजकाल सर्वांनीच आपली जागा सर्व किंवा कुंपण वगैरे घालून ठेवलेली आहे इकडे, कारण का काही आता जागा सर्व ही करतात गावाला कोकणामध्ये, कारण का काही मुंबईला असतात आणि इकडे गावची माणसं सर्व जागा वगैरे सर्व आपल्या नावावर करून घेतात, कधीच्या कधी समजत नाही. हे प्रकार खूप चालले आजकाल गाव साईडला. तर हे बघा आमची नदी आणि आमचा पूल आहे. या साईडला माझं गाव आहे साक्री, आणि इकडे निगडी कोंड गाव आहे, इकडे निगडी निगडी कोंड त्या साईडला आहे. तर हे आमचं छोटंसं पूल बांधलेलं आहे. या साईडला पहिला आम्ही नदीतून जायचो. ही बघा आमची नदी, दोन गावाच्या मधून जाणारी नदी आहे. आणि त्या तिकडे विसर्जन होतात आमचे बाप्पा, त्या साईडला तिकडे विसर्जन केले जातात. दीड दिवसाचे गणपतीला तिकडे विसर्जन केले आहेत. तुम्हाला मी ती व्हिडिओ दाखवतोच, काही दिवसांनी टाकेन मी व्हिडिओ ती, तर तुम्हाला ती पाहायला मिळेलच. आणि या साईडला बघा इकडे खाली जाणारी नदी आहे. गाव तू कशी वाटली नदी? कशी वाटली नदी? मस्त आहे ना? ए गाव तू मस्त आहे ना नदी?
बोल बोल बोल.
तर कशी वाटली तुम्हाला आमची नदी? त्या साईडला आमची शेती आहे, इकडे बघायला त्या पुढे त्या साईडला आता आम्ही सुद्धा वसाडच सोडले पूर्ण, म्हणून तुम्हाला इकडे काय दिसतच नाही. तिकडे पूर्ण गवतच गवत आहे. कारण का ह्या साईडला कसं आहे की आम्ही जरी शेती केली तरी ती शेती काय राहत नाही, कारण का रानडुकरं खूप त्रास देतात या साईडला. तर या साईडला आम्ही आता शेती सर्व बंदच केली आहे या साईडला पूर्ण. आणि हे गवत बघू शकता तुम्ही, खूप गवत झालं या साईडला आता पूर्ण.
या साईडला गुरं वगैरे जास्त येत नाही, कारण का गुरं सुद्धा कोण आता आजकाल बाळगत नाही. का आमच्या गावात सुद्धा मोजकेच गुरं बाळगलेत काही लोकांनी, कारण का माझ्या घरी गुरं आहेत, काही चार पाच लोक असे असतील त्यांच्या घरी गुरं आहेत. बाकी आता गुरं सुद्धा बाळगणं बंद केलं आहे सर्वांनी. तर आता आम्ही इकडे नदीवर आलो, इकडे सर्व केळवे विसर्जन करण्यासाठी. तर बाई केळवे आहेत, तर आता हे विसर्जन करण्यासाठी आम्ही आलो इकडे. आणि फुलं आहेत इकडे, हे फुलं सुद्धा विसर्जन करा. मुंबईला असे काय विसर्जन करण्यासाठी काय नसतं इकडे. तर हे बघ इकडे आता विसर्जन करण्यासाठी आलोय, तर चला विसर्जन करून घेऊया आधी. तर चला ज्या कामासाठी आपण आलोय ते विसर्जन करून टाकूया आता. आता आपले फुलं वगैरे ते विसर्जन केलेत आपण, आणि ते केलबे वगैरे सर्व आता विसर्जन करून टाकतोय आता. तर चला आता कोकणामध्ये असे विसर्जन करायला पाणी तरी मिळतो, मुंबईमध्ये असं काही मिळत सुद्धा नाही विसर्जन वगैरे करण्यासाठी. तर चला ज्या कामासाठी आलोय तर ते आपण विसर्जन केलंय आता. तर मंडळी चला आता आपण ज्या कामासाठी आलो होतो नदीवर ते केलंय आपण. या साईडला तुम्हाला मी बोललो ना, या साईडला आमचे गणपती सर्व विसर्जन होतात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दाखवू आणि दीड दिवसाचे गणपती विसर्जन केलेत त्याची सुद्धा व्हिडिओ माझी एडिटिंग चालू आहे अजून, तर ती सुद्धा तुम्हाला दाखवेनच. आणि तुम्ही बघू शकता आपल्या सध्या यूट्यूब चॅनलला आठ हजार प्लस सबस्क्रायबर झालेत. तुमचे सर्वांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि याच्यापुढे तुम्ही माझ्या चॅनलवर असेच प्रेम कराल अशी मी इच्छा बाळगतो माझ्या मनामध्ये. तर कसं आहे आता तुमच्या सपोर्टशिवाय आपण काय पुढे जाऊ शकत नाही आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, त्यामुळेच आपण पुढे जाऊ शकतो. तर आपल्या कोकणामधल्या व्हिडिओ आपण जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न करू आता महिन्यामध्ये एक दोन दिवस येऊन गावी. आणि कारण का आता आपल्या कोकणामध्ये ह्या साईडला आमच्या रायगड जिल्ह्यात तालुका श्रीवर्धनमध्ये आम आमच्या साईडला तर जास्तीत जास्त भातच उगवला जातो आणि बाकी दुसरं काय आपल्या या साईडला होत नाही. म्हणजे बाकी ठिकाणी आपण बघायला गेलात तर आपल्या जास्त पीक होतो, आपल्या ह्या साईडला पीक जास्त काय होत नाही. तर कारण का ह्या साईडला मे महिन्यामध्ये एप्रिल मेमध्ये पाणीच नसतो या साईडला, जास्त पाण्याची खूप टंचाई असते या साईडला. तर चला आता आपण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय. आणि आपली व्हिडिओ चांगली वाटली असेल तुम्हाला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय बाय करा, बाय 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 बाय.